परत परत त्या मुद्द्यावर येतो की मतदान कर्तृत्वावर व्हायला पाहिजे. मागचा रेकॉर्ड कसा आहे, पुढे काम करायची जिद्द किती आहे. आता या सगळ्यामध्ये जे राजकांनी उल्लेख केला की मुश्रीफ साहेबांच्या मागे लागून का माझ्या मागे लागून या माणसाने धडपड किती केलेली आहे आपण बघितलं. जे खाली दोन उमेदवार दिलेले आहेत ते तुमच्या कामासाठी सतर्क, जे तुम्ही मगाशी उदाहरण मेडकरच्या बायकोचं उदाहरण, आमचं दगडू असेल, ही लोक सातत्याने तुमच्या कामात आहे, तुमच्या पाठीशी राहणार आहेत. आणि त्याच्यामुळे मी पुढे जाऊन सांगतो की मागच्या 5-8 वर्षामध्ये जी कामं केली आहेत ती तुमच्या समोर आहे, त्याच्यावर आम्ही मतदान मागतोय. पुढच्या 5 वर्षामध्ये काय कामं करणार आहे त्याचं विजन डॉक्युमेंट आम्ही मागतो. मगाशी दगडूंनी ज्या प्रत्येक आपल्या प्रभागाच्या ज्या मागण्या केल्या त्या सगळ्या मागण्या साहेबांसमोरही मांडलेल्या आहेत आणि ती कामं करण्यासाठी डायरेक्ट सत्ता आमच्या हातामध्ये द्या. आता सगळ्यात महत्वाची बाब की आम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी कुठल्या व्यक्तीचा हात आहे तर काही उल्लेख करायची गरज आहे. आता ज्या व्यक्तीचा आम्हाला दोघांना एकत्र आणण्यामध्ये हात आहे त्या व्यक्तीकडून आम्ही जाऊन कागल नगरपालिकेसाठी निधी आणणार का नाही आणणार, आणि ते सर्वश्रेष्ठ व्यक्ती असल्यामुळं कागल आणि मुरगुड नगरपालिकेसाठी आम्हाला तो प्रयत्न करायचा आहे आणि ते सगळी कामं येत्या काळामध्ये आपल्याला करायची. मी आपल्याला फक्त एवढंच सांगतो की येत्या काळामध्ये आम्ही एवढ्या वर्षामध्ये संघर्ष करून एकत्र आलोय. कशासाठी आलोय? कागल विधानसभा, कागल मुरगुड या सगळ्याच्या विकासासाठी आपण एकत्र आलोय. आणि जेव्हा आम्ही एकत्र आलोय, एकाच अजेंड्यासाठी आलोय, तेवढाच अजेंडा आम्हाला पूर्ण करायचा आहे की या परिसरामध्ये विकास झाला पाहिजे. मी आज तुम्हाला, मुश्रीफ साहेब असेल, मी असेल, आम्ही तुम्हाला शब्द देतो, मागच्या केलेल्या कामाचा तुम्ही कारभार बघा आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या या प्रभागाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्यापर्यंत आलेल्या आहेत. येत्या काळामध्ये शासनामधून या गोष्टीसाठी निधी आणण्याची जबाबदारी आम्ही दोघं तुमच्या समोर घेत आहे आणि ते काम आम्ही 100% करू.